तर चित्रपट आणि मालिकांमधील गाण्यांद्वारे घराघरात पोहोचलेली गायिका मधुरा कुंभार गणरायासाठी खास एक नवं गाणं घेऊन आली आहे. नादखुळाच्या माध्यमातून तिनं NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी काही ओळी गुणगुणल्या आहेत. ऐकूया त्याची एक झलक.
देवांचा देव तू गणराया, आम्हावरी तुझी छाया, गणपती गजानना करीते वंदन तुला.
आम्ही या घडीला Nagpur च्या दक्षिणामूर्ती गणेशोत्सव मंडळात आहोत. श्री गणेशाची प्रतिमा आपण आमच्या मागे बघताय आणि आजचा दिवस विशेष आहे, कारण NDTV मराठीच्या सगळ्या जगभरातल्या प्रेक्षकांसाठी एक नवीन गाणं आपण आज ऐकणार आहोत आणि ते सादर करणार आहेत स्वतः त्या गाण्याची गायिका प्रेक्षकांसाठी आपल्यासोबत आहेत मधुरा कुंभार. आपण हिरकणी या चित्रपटाचं ते गाणं ऐकलं असेल, जगणं हे न्यारं झालं, त्यासाठी त्यांना राज्य अवॉर्ड मिळालेला आहे. खूप खूप अभिनंदन आपलं त्यासाठी. मधुरा, काय सांगाल आज जे आपण ते गाणं NDTVच्या जगभरातल्या प्रेक्षकांसाठी सादर करणार आहात, काय आहे ते गाणं आणि ते गाऊन दाखवाल का?
यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणराया हे गाणं मी प्रेक्षकांसाठी नव्याने घेऊन आलेले आहे. मी पहिल्यांदाच ॲज अ कंपोजर म्हणून सुद्धा हे गाणं पहिल्यांदाच कंपोजसुद्धा केलेलं आहे आणि सांगायला आनंद होतो की आज आपण Nagpur आत उभे आहोत आणि या गाण्याचे ज्या लिरिसिस्ट आहेत त्या सुद्धा नागपूरकरच आहेत, प्रियांका नंदनवार आणि अजून एक माझी मैत्रीण आहे कल्पिता राणे, या दोघींनी मिळून हे गाणं लिहिलेलं आहे.
अरे वा,
डोळे मी भरून रूप हे साकार पाहिन तुला रे विनायका, साक्षात ओंकार सेवा ही स्वीकार, गोड मानून घे विघ्नेश्वरा, देवांचा देव तू गणराया, आम्हावरी रे तुझी छाया, गणपती गजानना करीते वंदन तुला. हे गणराया गणराया गणराया, हा गणराया गणराया गणराया.
आपण गणपती बाप्पाच्या समोर आहोत. काय एखादं गाणं आठवत आहे जे बोलायला आवडेल, जे प्रस्तुत करायला आवडेल आमच्या जगभरातल्या प्रेक्षकांसाठी?
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
क्या बात है, अगदी गणेशमय वातावरण करून टाकलंस मधुरा. आमचे प्रेक्षक, जगभरातले प्रेक्षक NDTV मराठीकडून खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.